आहोत, कारण अनेक नामांकित खेळाडू या दोनही संघांमध्ये आपल्याला खेळणारे पाहायला मिळणार आहेत. पाहायचं आहे एक दमदार खेळ, एक शक्तीचा खेळ, कारण एक आव्हानात्मक खेळ आहे. कारण आज आपल्याला सिद्ध करायचं आहे, आज आपल्याला खऱ्या अर्थानं या मैदानामध्ये सिद्ध व्हायचं आहे,
ए जंप मारशील काय?
कारण उद्या आपल्याला यायचं आहे. मग उद्या कोण येणार या दोन संघांपैकी हे आपलं आपणच ठरवायचं आहे. आता मात्र रोशन मडवी चढाईसाठी 4 नंबरची जर्सी परिधान केलेला हा एक गुणी खेळाडू आहे. रायगड जिल्ह्याचा एक नामांकित खेळाडू आहे. चतुरस्त्र चढाया करणारा एक उंचपुरा आणि सुंदर अशी शरीरयष्टी धारण केलेला हा खेळाडू आहे. नक्कीच त्यांचा खेळ आपण पाहतोय, जो डोळ्यात साठवून घेण्यासारखा खेळ आहे. जसं की प्रत्येकाचं एक वेगळं कौशल्य असतं, प्रत्येकाची एक वेगळी निपुणता असते. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू अर्थात राज श्रीवर्धनकर, त्याला आपण पाहतोय. पुन्हा एकदा राज मोरे चढाईसाठी जातोय. ओहो, राज पुन्हा एकदा त्याच गतीनं मात्र या ठिकाणी चढाई करतोय. सुंदर सुंदर पददालित्य आणि सुंदर अशी झेप मात्र घेण्याचा एक यशस्वी प्रयत्न अर्थात राज याच्या माध्यमातून झाला. राज अर्थातच नावातच राज्य करणारा राज आहे. नक्कीच यशवंत होतोय, नक्कीच यशस्वी ठरतोय. नक्कीच या ठिकाणी आपलं जे मर्यादित क्षेत्र आहे त्यामध्ये पुन्हा एकदा प्रतिस्पर्ध्याच्या प्रांगणातून आपल्या प्रांगणामध्ये येण्याचा यशस्वी मात्र प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा आपण पाहतोय 4 नंबरची जर्सी प्रदान केलेला अर्थातच अमोल, दिघी सागरी या संघाकडनं चढाई करणारा अमोल. पाहायचं अमोल ह्या खेळाडूला मात्र या ठिकाणी यश संपादन करता येतं का? आतापर्यंत दिघी संघ हा 0वर आहे, इकडे मात्र 3 गुण नक्कीच आपण पाहतोय. पुढील चढाई अर्थात गौरवच्या माध्यमातून चढाई केली जाते. एक सक्षम आणि भक्कम संघ म्हणून खरं तर रोहा फायटर्स या ठिकाणी सिद्ध होणार की त्याच्यावर मात करणार दिघी सागरी टायटन्स, हे देखील पाहण्यासारखं आहे. कारण रसिक मन ज्या अर्थानं या ठिकाणी थांबलेलं आहे याचा अर्थ तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं ह्या दोन संघांमध्ये लढत होणार. अनुभवी रसिक प्रेक्षक वर्ग आहे आणि इथे मात्र एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं ते म्हणजेच रोहा संघाच्या बाजूनं अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न.
ओंकारच्या माध्यमातून झालाय आणि खरोखर सुंदर असा प्रयत्न होता की त्यासाठी सुद्धा डेअरिंग लागते, त्यासाठी सुद्धा शौर्य लागतं, त्यासाठी सुद्धा ती जागा आवश्यक असते. आणि आता मात्र इथे आपण पाहतोय काहीसा चेतन म्हात्रे आहेत सामनाधिकारी म्हणून त्या ठिकाणी पुन्हा एकदा राज यांना 2 गुणांची या ठिकाणी 2 गुण मात्र आपल्या संघासाठी राज घेऊन येतोय. सुंदर, जवळपास इकडे मात्र 0-0 आपण पाहतोय, इकडे मात्र 0-6 असं त्या ठिकाणी गुण पाहतोय. पुन्हा एकदा अमोल चढाईसाठी येतोय. अमोल मात्र शेवटचा उरला सुरला खेळाडू आहे, मात्र काहीसं वेगळं करावं लागणार आहे अमोल आपल्यासाठी, कारण आपल्या संघाला जीवनदान देण्यासाठी, आपल्या संघाला पुन्हा एकदा काही गुण मिळवून देण्यासाठी आपण एक सक्षम आहात म्हणून खऱ्या अर्थानं आपण या संघामध्ये खेळत आहात. परंतु आता मात्र अमोल देखील मैदानाच्या बाहेर. अगदी काहीच मिनिटांमध्ये त्या ठिकाणी लोणाचा बोजा पडतोय तो दिघी सागरी टायटन्स या संघावर. 1-9 असा गुणफलक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एक उंच भरारी घ्यावी लागणार आहे, उंच उडायचं आहे, मग त्यासाठी आपल्या पंखांमध्ये ताकद देखील असणं गरजेचं आहे. झेप घ्यायची असेल तर पंख देखील मजबूत असणं गरजेचं आहे, कारण मोठी झेप ही खऱ्या अर्थानं आपल्या बाहूंमध्ये असते, आपल्या पंखांमध्ये असते. मग ती ताकद निर्माण करणं हे आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. पुन्हा एकदा रोशन मडवी चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय दिघी वर्सेस रोहा. नामांकित खेळाडूंचा भरणा असलेले दोनही संघ आहेत. प्रत्येकाचं नाव हे कबड्डी क्षेत्रामध्ये सातत्यानं घेतलं जातं, याचा अर्थ त्यानं हे कबड्डीसाठी दिलेलं योगदान आहे. मित्रांनो, कबड्डी खेळणं जरी खेळ सोपा असला तरी त्यासाठी मर्दुमकी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मर्दानगीचा खेळ आहे, कारण निधड्या छातीनं हा खेळ खेळला जातो. अनेक वेळेला हा खेळ जवळून खेळला जातो, त्यामध्ये खूप रिस्क असते. अनेक वेळेला जायबंद होणारे खेळाडू असतात या ठिकाणी, अनेक वेळेला मार लागणारे खेळाडू असतात, मात्र ते सहन करून या ठिकाणी पुन्हा एकदा तितक्याच जोमानं उभे राहणारे आपण खेळाडू पाहतोय. पुन्हा एकदा अमोल, अमोल मात्र सातत्यानं चढाई करतोय. इथे मात्र अमोलला काहीच यश मात्र पदरात पडतंय का? येस, अर्थात नक्कीच एक गुण आपल्या संघाच्या बाजूनं अमोल मात्र त्या ठिकाणी मिळतो. पुन्हा एकदा राज चढाईसाठी येतोय. आपल्या संघाचा एक नामांकित हिरा म्हणून या ठिकाणी कार्यशील असणारा राज मोरे आहे. प्रत्येक चढाईमध्ये या ठिकाणी राज यशस्वी ठरतोय. आपल्या खेळाचं एक वैशिष्ट्य आहे. राजनं देखील रायगड जिल्ह्यातील अनेक मैदानं गाजवलेली आहेत. रायगडमध्ये देखील खऱ्या अर्थानं ज्यानं आपलं स्थान निर्माण केलं. मित्रांनो, स्थान मोठमोठ्या लीगमध्ये असेल, निर्माण करण्यासाठी आपल्याकडे तशी चमक आणि धमक आवश्यक असते. ध्यास आणि अभ्यास देखील गरजेचा असतो, जो अशा खेळाडूंकडे आपल्याला सातत्यानं पाहायला मिळत असतो. पुन्हा एकदा आपण पाहतोय प्रज्योत गाणेकर.
दिघी या संघाकडूनच चढाई करणारा खेळाडू आहे. आता काहीसं गुण आपल्या संघासाठी मिळवणं तर गरजेचंच आहे. गुण तर मिळवावेच लागणार आहेत, कारण एक मोठा प्रवास करून या ठिकाणी आपण आलेला आहात. दिघीवरून आपण या ठिकाणी आलेला आहात. मग काहीशी आशा मात्र आहे, हितचिंतकांमध्ये देखील काहीशी आशा आहे, अपेक्षा आहे. मग ह्या अपेक्षेला निराशा कशी दाखवणार? मग एक आक्रमक किंवा योद्धे म्हणून आपल्याला पाठवलेलं आहे, एक प्रतिनिधी म्हणून, एक नेतृत्व म्हणून आपण खऱ्या अर्थानं दिघी संघाचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असाल तर आपली देखील एक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचा भान ठेवून या ठिकाणी आपल्याला खेळायचं आहे. परंतु यश आणि अपयश या दोनही बाजू आहे. परंतु खचून चालणार नाहीये, जिद्द सोडून चालणार नाहीये. ध्येयपूर्तीसाठी आपल्याला वाटेल ते प्रयत्न करावे लागले तरी चालतील, परंतु जिद्द हरणार नाहीये. मग यश सगळ्यांनाच मिळतं अशातला भाग नाहीये, कारण मी काल देखील म्हटलं होतं की भरती आणि ओहोटी हा निसर्गाचा नियम आहे. जसं की पाणी येणार आहे आणि जाणार देखील आहे. यश आणि अपयश या दोनही बाजू आहेत, छाप आणि काटा या दोनही बाजू आहेत. त्यामुळे जरी पराभूत झाला तरी त्या ठिकाणी निराश होण्याचं कारण नाहीये. पुन्हा एकदा त्या उभारीने उभं राहून आपण खेळाकडे लक्ष केंद्रित करून आपण अशा स्पर्धांमध्ये खेळून नक्कीच आपला नावलौकिक आपण वाढवू शकतो. पुन्हा एकदा अमोलकडे काहीसं वेगळ्या नजरेने पाहिलं जातं की अमोल काहीतरी करू शकतो, घडवू शकतो, एक वेगळेपण या संघामध्ये आणू शकतो, एक वेगळी काहीतरी धमक यामध्ये निर्माण करू शकतो. ही अमोलकडे काहीतरी आशा मात्र आहे, परंतु नाही, इथे मात्र ओंकार सातत्यानं आपला एक वेगळी खेळी या ठिकाणी आपण कबड्डी क्षेत्रामध्ये पाहतोय. विविध जागा आहे, मग कोपरा रक्षक असेल, कोपरा सहाय्यक असेल, मध्यरक्षक असेल, त्यानंतर डॅशर असेल किंवा चढाई बहादर असेल, अशा वेगवेगळ्या जागा आहेत. प्रत्येकानं आपापली जागा फिक्स केली आहे आपल्या विविध कौशल्यांच्या माध्यमातून. मित्रांनो, हे कौशल्यच महत्वाचं आहे जे आपल्याला ह्या मैदानामध्ये साथ देत असतं. आजूबाजूला अनेक खेळाडू आहेत, परंतु मैदानावर हेच खेळाडू का दिसतात? कारण त्यांच्यामध्ये खेळण्याचं एक वेगळं चातुर्य आहे, त्यांच्यामध्ये वेगळे खेळण्याची एक वेगळी दिशा आहे, त्यांच्यामध्ये खेळण्याची एक वेगळी कला आहे आणि ह्या कलेच्या माध्यमातून हे खेळाडू आज प्रांगणामध्ये असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा 10 नंबरची जर्सी परिधान केलेला या ठिकाणी राज श्रीवर्धनकर चढाईसाठी येतोय. एक ओहो सुंदर, पुन्हा एकदा चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपण पाहतोय. एक उत्तम मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण आशिष मोरेला देखील पाहिलं. सुंदर मध्यरक्षक. मी आताच म्हटलं होतं की प्रत्येकाची जागा प्रत्येकानं सिद्ध करायची आहे, तेव्हा आपण प्रसिद्ध होणार आहात. कारण देहारी खटल्यावरी कोणीच देत नाहीये, फुकटचं कोणीच देणार नाहीये. म्हणून आपल्याला मेहनतीनंच पुढे जायचं आहे. आपल्या स्वतःच्या कष्टावर अपार मेहनतीतूनच आपल्याला पुढे जायचं आणि आपला नावलौकिक वाढवायचा आहे. तर रायगड जिल्ह्यातील आपण नामांकित खेळाडू आहात. सागरी स्पर्धेमध्ये आपण खेळत आहात, अर्थात कबड्डी सागरी स्पर्धा 2025 एक नामांकित कबड्डी स्पर्धा आहे, जी पोलीस दलाच्या माध्यमातून आदरणीय आंचल दलाल मॅडम यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही कबड्डी स्पर्धा आहे. म्हणून ह्या कबड्डीला एक अनन्यसाधारण महत्व आहे, जी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण स्पर्धा आहे आणि सातत्यानं अशीच सुरक्षिततेच्या बाबतीत काही प्रश्न असतील किंवा काही आपल्याला जाणवणारे काही धोके आहेत, हे आपण पोलीस दलाशी संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. हे सलोख्याचे संबंध कायमस्वरूपी टिकले पाहिजे, राहिले पाहिजे, त्यासाठी मैत्रीपूर्ण संबंध करण्यासाठी कबड्डी स्पर्धा जी सागरी स्पर्धा म्हणून ओळखली जाते. 2-12 तब्बल 10 गुणांची आघाडी आतापर्यंत रोहा या संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. एक मोठी खेळी करावी लागणार, लक्षात घ्या. दिघी सागरी टायटन्स आपल्याला मोठा खेळ करावा लागणार आहे, कारण एक एक गुण करूनच आपल्याला पुढे जावं लागेल. पुन्हा एकदा रोशन मढवी, अनेक वेळेला या खेळाडूला आपण पाहिलंय, जिद्द आहे, चिकाटी आहे, खेळण्याची एक सकारात्मक बाजू त्याच्याकडे आपण पाहतोय. कारण नेहमी आशावादी असायला पाहिजे मित्रांनो, मग तो कबड्डीचा खेळ असेल किंवा आपलं जीवन असेल, न खचता उभं राहून त्या ठिकाणी प्रतिस्पर्ध्याला चारी मुंड्या चीत करण्याची ताकद आपल्यामध्ये असायला पाहिजे आणि तो आत्मविश्वास, प्रबळ आत्मविश्वास आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा 9 नंबरची जर्सी प्रदान केलेला प्रज्योत गाणेकर दिघी सागरी टायटन्स या संघाकडून या ठिकाणी प्रतिनिधित्व करतोय आणि नक्कीच सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या अलिबाग नगरीमध्ये या ठिकाणी कुलाबा किल्ल्याच्या बाजूलाच या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा मात्र खेळली जाते.
रायगड पोलीस दलातर्फे या कबड्डी स्पर्धांचा केलेलं आयोजन आणि त्याकरता ही जमलेली आमची सर्व प्रेक्षक मंडळी, या स्पर्धांचा उद्देशच असा आहे, सागरी सुरक्षा चषक. अथांग समुद्रामध्ये होणाऱ्या घडामोडी, दहशतवादी कारवाया या रोखण्यासाठी समस्त मच्छीमार बांधव, आमचे सागररक्षक दल यांच्याकडून पोलीस दलाला मिळणारी महत्त्वाची माहिती, त्यांच्याकडून मिळणाऱ्या महत्त्वाच्या सूचना याकरता मच्छीमार बांधव, सागररक्षक दल व पोलीस यांच्यामध्ये समन्वय राहावा याकरता या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धांच्या आयोजनापुरतंच ही माहिती महत्त्वाची नसून कायमस्वरूपी आपण जेव्हा समुद्रात असता तेव्हा आमच्या या पोलीस दलाला आपल्याकडून मिळणारी माहिती ही महत्त्वाची असणार आहे. आपला रायगड जिल्हा सुरक्षित राहावा, आपल्या जिल्ह्यावर येणारं संकट टाळावं याकरता आपण देणारी माहिती ही आमच्यासाठी मोलाची ठरणार आहे. रायगड पोलीस दल आणि समस्त मच्छीमार बांधव तसेच सागर रक्षक दल यांच्यात कायमस्वरूपी चर्चा व्हावी, माहिती मिळावी आणि समन्वय राहावा या स्पर्धांचं हे महत्त्व आहे. सर्वांना विनंती करतोय की आपण आमच्या पोलीस दलाचं, रायगड पोलीस दलाचं अधिकृत पेज फॉलो करून आपणाकडून असणारी महत्त्वाची माहिती आम्हाला देत चला, जेणेकरून होणाऱ्या दहशतवादी, आतंकवादी आणि इतर महत्त्वाच्या कारवाया थांबवण्यात आम्हाला आपल्याकडून मिळणारी माहिती महत्त्वाची ठरणार आहे. आणि रायगड जिल्हा हा आमच्या कबड्डीसाठी प्रसिद्ध मानला जातो आणि या रायगड जिल्ह्याचे कबड्डीचे अनेक खेळाडू आज या कबड्डी स्पर्धांमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि खरोखरच गेले 4 ते 5 दिवस या चालणाऱ्या साखळी स्पर्धा आणि या साखळी स्पर्धांमध्ये या सर्व खेळाडूंचे अतिशय मेहनतीने घेतलेले खेळ सर्वांना पाहायला मिळाले. रायगड पोलीस दलातर्फे मी या सर्व कबड्डी खेळाडूंचे खरोखरच अभिनंदन करतो की आपणाला नेहमी मॅटवर किंवा अशा चांगल्या मैदानावर खेळण्याची सवय होती, परंतु या समुद्रकिनारी खेळणं एक प्रत्येकाला ॲडव्हान्टेज होतं आणि तरीसुद्धा या स्पर्धा अतिशय आणि एकदम शेवटाकडे चाललेल्या आहेत. उद्या या स्पर्धांचा अंतिम दिवस, उद्या या स्पर्धांच्या अंतिम दिवसामध्ये सेमीफायनल आणि फायनलचे सामने ते खेळले जाणार आहेत, तसेच महिलांचे सुद्धा सामने खेळले जाणार आहेत. सर्व रसिक प्रेक्षकांना, सर्व रायगडकरांना आमच्या रायगड पोलीस दलातर्फे आवाहन करतो की उद्या दुपारी 2 वाजता आपण याच मैदानावर याच संख्येने, मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे. आपल्या रविवार हा सुट्टीचा दिवस, आपल्या कुटुंब परिवारासह सर्वांनी या सामन्यांचा लाभ घेण्यासाठी इथं उपस्थित राहावे आणि आमच्या रायगड पोलीस दलास सहकार्य करावे ही रायगड पोलीस दलातर्फे विनंती करतो. धन्यवाद. तसेच एक महत्त्वाची सूचना अशी, रायगड पोलीस दलाचे 2 महत्त्वपूर्ण ॲप माननीय SP madam यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेले आहेत. पहिलं म्हणजे दृष्टी ॲप. आपल्या व्हॉट्सअपवर चॅटबोर्डवर दृष्टी ॲप आणि न्यायसारथी या दोन्ही ॲपचा सर्व रायगडकरांनी लाभ घ्यायचा आहे. आपणाला येणाऱ्या अडचणी, आम्हाला देणाऱ्या माहिती त्यावर आपण शेअर करू शकता, जेणेकरून त्या माहितीच्या आधारे आम्ही आपली अडचण तात्काळ दूर करू शकतो. सर्व रायगडकरांना विनंती आहे, दृष्टी ॲप आणि न्यायसारथी या ॲपचा आपण सर्वांनी वापर करून आम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती पुरवायची आहे. आणि पुन्हा एकदा रायगड पोलीस दलातर्फे आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
अरे डबल टाकलं चालत नाही, नाही चालत. स्टॉप डायरेक्ट होते. जमची टाकून दे एलटी पटेल.
धन्यवाद. या ठिकाणी म्हात्रे सर, आपण देखील अतिशय सुंदर अशी माहिती या ठिकाणी पोलीस दलाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहात. निश्चितपणे दृष्टी ॲप असेल किंवा न्यायसारथी ॲप असेल, ह्या ॲपच्या माध्यमातून आपण माहिती मिळवत चला आणि माहिती देत चला, अशा पद्धतीचे ॲप आहेत. आपण काल देखील रेवदंडा या ठिकाणी सातत्यानं डिक्लेअर केलं होतं की विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांच्या अधिकृत कोकण परिक्षेत्रातील सर्व नागरिक, मच्छीमार बांधव, सागरी सुरक्षा दल, ग्रामसुरक्षा दल यांच्यासाठी सागरी सुरक्षेबद्दल जागरूकता यासाठी समुद्र संदेश चॅनल सुरू केलेला असून मग त्यामध्ये आपत्कालीन सूचना, अंमली पदार्थ तस्करी, अनोळखी संशयास्पद बोटी असतील याबद्दल जागरूकता असेल, अशा विविध माध्यमातून आपले संपर्क कोळी बांधवांशी असले पाहिजे, सागरी सुरक्षा दलाशी असले पाहिजे आणि अशा वेळचे जे मेसेज हे पोलिसांपर्यंत पोहोचवले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आखलेली ही एक नाविन्यपूर्ण कबड्डी स्पर्धा आहे. म्हणून नक्कीच आपण या ठिकाणी आमच्या पोलीस दलाशी संपर्क करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे 24 तास ड्युटी करणारा आमचा पोलीस दल आहे. सार्वजनिक सुव्यवस्था आणि सुरक्षितता राखणारं एक सरकारी प्राधिकरण आहे, म्हणजेच पोलीस, जे गुन्हेगारी रोखणं, तपास करणे किंवा समाजाचे रक्षण करणे हे खऱ्या अर्थानं पोलिसांचं कार्य आहे. आणि नेहमीच आपल्याला माहिती आहे, आणीबाणीच्या काळामध्ये नागरिकांचं रक्षण करण्यासाठी किंवा गुन्हेगारी किंवा प्रतिबंध आणि तपास करण्यासाठी सातत्यानं कार्यशील असणारं आमचं पोलीस दल आहे. आणि ह्या पोलीस दलाच्या माध्यमातून ही कबड्डी स्पर्धा मात्र या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कारण कबड्डीचा मूळ उद्देश आत्ताच म्हात्रे सरांनी या ठिकाणी आपल्या समोर सांगितला आणि तो यशस्वी होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आतापर्यंत सागरी बांधवांची साथ पोलीस दलाला मिळालेली आहे. भविष्यात देखील अशाच पद्धतीची साथ मिळावी आणि त्यासाठी आपले चांगले संबंध राहावे, त्या दृष्टिकोनातून संबंध कसे चांगले राहिले जातील तर त्याला माध्यम आहे कबड्डी, अर्थात खेळ.
नाही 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 तिच्याकडे
म्हणून हा एक खेळ या ठिकाणी घेतला जातोय. चालू सामना आपण पाहतोय रोहा संघ 21 आणि दिघी 13.
हा घेऊन जा.
सॉरी 3, माफ करा, 21 आणि 3, 18 गुणांची आघाडी आपण रोहा संघाकडे या ठिकाणी पाहतोय. 9 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू अर्थात प्रज्योत यांना देखील एक गुण मिळाला. आता पुन्हा एकदा राज मोरे एक प्रामाणिक खेळाडू आहे, एक खऱ्या अर्थानं निष्ठावान खेळाडू आहे, निष्ठेनं नेहमीच खेळणारा खेळाडू आहे. पाहतोय पुन्हा त्याची आपण अनेक वेळेला गगनचुंबी केलेली त्याची कामगिरी असेल, आकाश झेप असेल, गरुड झेप असेल, हे नेहमीच आपण ह्या खेळाच्या माध्यमातून त्याची पाहिलेले आहे. आज देखील तोच खेळ अर्थात कबड्डीच्या ह्या मैदानामध्ये आपण पाहतोय, जो सागरी कबड्डी आहे, जी बीचवरील कबड्डी आहे, जी पुळणीमध्ये खेळली जाणारी कबड्डी आहे, या इथला आनंद आणि इथला अनुभव मात्र वेगळा आहे. भविष्यात असाच अनुभव आपल्याला मिळत राहील. आता मात्र पूर्णपणे या ठिकाणी आपण पाहतोय जे वातावरण आहे ते अगदी शांत वातावरण आहे. नक्कीच अनेक पर्यटक देखील या ठिकाणी येत असतात. एक पर्यटन स्थळ म्हणून अलिबाग हे खरं तर भारताच्या नकाशावर दिसणारं एक मोठं पर्यटन स्थळ आहे आणि अशा पर्यटन स्थळावर अनेक पर्यटक येत असतात आणि अशाच पर्यटन स्थळी या ठिकाणी घेतलेली ही समुद्रावरील कबड्डी स्पर्धा आहे. पुन्हा एकदा राज, तोच खेळ आणि तोच जंप आणि तीच भरारी मात्र आपण पाहतोय. नक्कीच एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय आणि आपल्या संघामध्ये एका गुणांची मात्र या ठिकाणी वाढ होते, एका गुणांची मात्र या ठिकाणी भर होते आणि संघ पाहतोय आपण 22 गुणांवर, रोहा 22 आणि दिघी 4. खूप मोठा पल्ला आहे, खूप मोठं आव्हान आपल्या समोर या ठिकाणी रोहा संघानं मात्र करून ठेवलंय. मात्र तो मार्ग कापत आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचा आहे. जरी मागून सुटलेला असलो, असं कधीच होत नाहीये, परंतु जरी आपण मागे राहिलो असलो तरी सुद्धा पुढे जाण्यासाठीचा काहीसा कालावधी आपल्याकडे शिल्लक आहे. मग कमी वेळेमध्ये अधिक प्रगती करणारा हा खऱ्या अर्थानं गुणवंतांच्या जागेमध्ये त्याला संबोधलं जात असतं. मग ही गुणवंतांची जागा आपल्याला घ्यायची आहे, कारण गुणवंतांचे स्थान रायगड, गुणवंतांचे स्थान रायगड ही खऱ्या अर्थानं गुणवंतांचे स्थान आहे, अनेकांचे पराक्रम आहे आणि म्हणून ही रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला हा रायगड जिल्हा आहे आणि ह्या रायगड जिल्ह्यातील कान्होजी आंग्र्यांचं खऱ्या अर्थानं कुलाबा असणारं एक स्थान आहे. अर्थात प्रसिद्ध असणारा अलिबाग आणि ह्या माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला आणि ह्या कुलाबा किल्ल्याच्या बाजूला असणारा एक कबड्डीचा खेळ निश्चितपणे आपण पाहतोय 22-4 अशा गुणफलकांवर त्या ठिकाणी असताना आता मात्र खूप सुंदर विराज देखील अतिशय जबरदस्त आणि चांगली भूमिका त्या ठिकाणी मांडतोय. अर्थात मग त्या ठिकाणी विराज असेल किंवा सौरभ असेल, हे दोनही खेळाडू त्या ठिकाणी सुंदर भूमिकेमध्ये अर्थात मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण त्यांना पाहतोय.
ते टक्कर बिक्कर नको देऊ.
हाच खेळ आणि हीच वेळ, दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत.
हा मॅडम.
आता मात्र वेळ काढण्याचा प्रयत्न हा रोहा संघाकडून केला जातो. रोशन वडवीसारखा खेळाडू या ठिकाणी प्रांगणामध्ये आहे, मैदानामध्ये आहे आणि नक्कीच वेळ काढत आहे आणि टाइमपास चढाई मात्र त्याच्या माध्यमातून होते.
आणि बरं हा आला तर ह्याला पण तेवढा
एअरड्रॉप करून ठेवतो, नंतर तू बघ.
11 नंबरची जर्सी प्रधान केलेला खेळाडू आपण या ठिकाणी दिघी सागरी टायटन्स या संघाकडून पाहतोय. उंच आणि सडपातल सटसटीत बांध्याचा, मात्र अंगामध्ये असणारी चलाकी आहे, अंगामध्ये असणारी जी चपळाई आहे ही मात्र काहीतरी वेगळं करू शकतं का असं जाणवते. आणि इथे नक्कीच आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेत नक्कीच आपल्या संघासाठी एक गुण मात्र हा खेळाडू आणतोय. पुन्हा एकदा रोशन मडवी. थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे, do or die आहे.
याच्यातला ते कबड्डीचा घेऊन गेला काय स्पर्धेमधला जम्प असेल कुठली, जम्पिंग एक दोन शॉर्ट.
5 खेळाडू आपल्या प्रांगणामध्ये असताना अजून एक गुण मात्र रोशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी रोहा या संघाला मिळत आहे.
सरांचा आमचा त्याचा काय नाही, लेटर बिटर नाही, आम्ही येणार डायरेक्ट.
जवळपास एकाच बाजूनं हा होणारा खेळ, ज्याला एकतर्फी देखील असं कधी कधी म्हटलं जातं. मध्यरक्षक अतिशय सुंदर विराज, अतिशय सुंदर ओंकार, सौरभ सुंदर. तिथे मात्र एक पुन्हा एकदा आपण पाहतोय
विज्ञानिक खोलला त्यांना.
ब्राईटनेस वाढव.
काहीसाच खेळ मात्र या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. काहीशीच मिनिटे त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत
मगाशी दिसला मला.
आणि अगदी शेवट गोडकरी असा हा खेळ आपण पाहतोय या दोन संघांच्या माध्यमातून, अर्थात रोहा वर्सेस दिघी ह्या दोन संघांमध्ये.
दोघा वेळा टाक.
हे दो लॅपटॉप चार्जर नीले बॅगेट टाक.
धन्यवाद देणार आहे मी आमच्या सर्व खेळाडूंना आणि आमच्या मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला. यूट्यूबच्या माध्यमातून कबड्डी पाहणाऱ्या आमच्या सर्व कबड्डी चाहत्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय की आपण आहात म्हणून कबड्डी आहे, कारण प्रत्येक घटक हा प्रत्येकावर अवलंबून आहे हे देखील विसरून चालणार नाहीये. जरी कबड्डी असली तरी ही कबड्डी देखील प्रत्येकावर अवलंबून आहे. कधी कोपरा रक्षकावर, कधी चढाई बहादरावर, कधी मध्यरक्षकावर, कधी कोपरा सहाय्यावर कावर, अशा पद्धतीनं ही कबड्डी देखील अशाच सुरू राहत असते आणि तोच खेळ आपण पाहतोय.
कामं वाचले नाही ते टाइमपासला बघितलं असतं.
पुन्हा एकदा राज मोरे, रोहा वर्सेस दिघी. आजच्या दिवसाचा सांगता समारोप ह्या दोन संघांच्या माध्यमातून केला जातोय. उद्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी Nagothane fighters bulls, king of Wayanad, Padmadurga Murud आणि जवळपास इथे आपण पाहतोय 25 गुणांवर असणारा खेळ, 25-8.
आल्या आल्या नाही, कुठं काय
कुठं आल्या?
रोहा फायटर्स मात्र त्या मार्गाने निघालाय.
नाही, ते मी काढल्यात.
उद्याच्या साठी
ना आल्या.
नाही हो नाही,
जवळपास मोठी तयारी ही रोहा फायटर्स या संघाच्या माध्यमातून आताच केलेली आपण पाहतोय, कारण तो संघ मात्र 25 गुणांवर आहे आणि नक्कीच एक गुण अजून देखील वाढतो.
हे बघ
एक सक्षम आणि भक्कम संघ आहे.
ते व्हिडिओ काढ आता मारायला बघ.
खूप सुंदर थर्ड रेड आहे. पुन्हा एकदा रोशन, 3 खेळाडू आहेत बघा, आता 3 खेळाडू प्रांगणामध्ये आहेत.
मी काढले
याचाच अर्थ जर पकड केली तर तुम्हाला एक अधिकचा गुण मिळेल आणि रोशनला तर प्रयत्न करावेच लागणार आहेत, कारण एक गुण घ्यावाच लागणार आहे, कारण ते अनिवार्य आहे, ते मच अर्थात ते करावंच लागणार आहे.
अशीच उडी मारायची, कमी मारली तर
आणि निश्चित रोशन देखील त्या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी घेतोय.
हिला ना उड्या मारत सुरू.
27-8, 27-8 अशा या गुणफलकांमध्ये दोनही संघ पाहतोय. सहकार्य करणारे आमचे सर्व पोलीस बांधव नेहमीच सुरक्षिततेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण ज्या वेळेला घरामध्ये सुरक्षित असतो त्यावेळेला रस्त्यावर सुरक्षेसाठी उभा असणारा आमचा पोलीस वर्ग असतो.
जा कधीचा वाटाव बोल.
म्हणून आपण देखील ह्या समाजाचे एक महत्त्वपूर्ण घटक आहात, म्हणून नेहमीच पोलिसांना देखील आपण धन्यवाद देत असतो, कारण ज्या ज्या वेळेला संकट येतात ना त्या त्या वेळेला आपली सुरक्षा करण्यासाठी, आपली रक्षा करण्यासाठी त्या ठिकाणी पोलीस दल हे कायमच कार्यरत असतं. मग आपली सुरक्षा ही खऱ्या अर्थानं पोलिसांच्या हातामध्ये असते आणि अशाच पोलीस दलाच्या माध्यमातून ही आयोजित कबड्डी स्पर्धा आहे.
तो नाही, तो नाही, वाढव वरती करतो बटन.
अनेक राष्ट्रीय खेळाडू ह्या रायगड पोलिसनं दिले. आमचे धळे सर असतील, तदनंतर त्या ठिकाणी संजय मोकल असतील, मारुती म्हात्रे असतील, तसेच या ठिकाणी अनेक आमच्या पोलीस दलामध्ये म्हणजे नावं
ऑटो सेवन अडवल्यात.
अनेक नावे आहेत, असे खेळाडू आहेत. मैदानावर देखील त्या ठिकाणी चेतन म्हात्रे आहेत, प्रणित पाटील आहेत, बिपिन थळे आहेत, अमोल नलावडे आहेत, असे अनेक खेळाडू आहेत की जे खऱ्या अर्थानं सातत्यानं रायगड पोलीसला नेहमीच त्या ठिकाणी पुढे घेऊन जात असतात.
Chandrakant Borkar, Nandu Patil आणि यांचं देखील एक मोठं सहकार्य. ऋषिकेश साखरकर असतील, रवींद्र पारखे सर असतील, जे सातत्यानं ज्यांचं लक्ष या संपूर्ण कबड्डीवर आहे आणि आजच्या दिवसभरामध्ये राष्ट्रपती पदकानं सन्मानित केलेले आमचे गुरु अर्थात समालोचक विश्वनाथ पाटील आहेत. एक मोठा अनुभव, एक मोठं कार्य ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आदर्शवत ठरतंय आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्यांचा आदर्श घेऊन मागचे त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे, do or die आहे. शेवटचा काही क्षण मात्र आपण इथे पाहतोय जो सागरी कबड्डीच्या माध्यमातून जवळपास विजयाच्या बाजूने झुकलेला आहे. यशाच्या बाजूने झुकलेला संघ म्हणजेच रोहा. आणि आपली ही अफाट खेळी, आपली ही जबरदस्त खेळी, आपली ही नेत्रदीपक खेळी, आपली ही हृदयाला स्पर्श करणारी खेळी खऱ्या अर्थानं अनेक जण अनुभवत, अनेक जण पाहत आहेत.
सर.
अमोस 3 मिनिटं ना? ओके, सामना संपायला शेवटची 3 मिनिटं आहेत.
सर.
3 मिनिटांमध्ये मोठी खेळी करायची आपल्याला, लक्षात घ्या. आणि अजून संकट मात्र वाढत चाललंय. सामना मात्र या ठिकाणी थांबलेला आहे, सामना मात्र या ठिकाणी संपलेला आहे. खूप खूप धन्यवाद या ठिकाणी, अभिनंदन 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 रोहा फायटर्स. आपण अर्थात सेमीफायनल मध्ये.